Star Pravah वाहिनीवर आजपासूनच Sath de tu mala ही नवी मालिका तुमच्या भेटीला आली आहे आणि या मालिकेतून एक खास आणि नवी जोडी तुमच्या भेटीला येणार आहे, ती म्हणजे आशुतोष आणि प्रियांका या दोघांची. मालिकेतली त्यांची नावं काय आहे आणि काय संपूर्ण ही कथा आहे जाणून घ्यायचं आहे. दोघंही आपल्यासोबत आहेत. खूप स्वागत तुमचं Rajshri Marathi ShowBuzमध्ये.
Thank you.
सगळ्यात आधी आज खूप महत्त्वाचा दिवस आहे तुमच्यासाठी. आत्ताच मालिकेचा पहिला एपिसोड बघितला तुम्ही, कसं म्हणजे आम्हाला मला जेन्युअनली बघून खरंच छान वाटला पहिला एपिसोड. किती एक्साइटमेंट आहे की आज लॉन्च झाली मालिका.
जबरदस्त एक्साइटमेंट आहे. इन the sense, परीक्षा आपण दिलेली असते आणि रिझल्ट यायचा असतो त्या दिवशीचं जसं असतं वातावरण आपल्या मनात, तसं आज आम्हाला वाटत होतं की खरं तर आपण शूटिंग करून झालंय, त्यामुळे जे बनलंय ते बनलंय, पण तरी जे बघायची जी उत्सुकता होती ती प्रचंड होती. Because rather मी पण आधी आधी बऱ्याच सिरियल्समध्ये कामं केली, ती प्रत्येक सिरियल सुरू होते त्यावेळी ती एक्साइटमेंट असते, पण या सिरियलची ना थोडीशी अजून जास्त आहे. Because या सिरियलमध्ये आम्हाला एक आमचं जे काही कॅरेक्टर्स आहेत त्याच्यामध्ये जे एक वाटत होतं की आम्ही असं करू तसं करू, त्यापेक्षा वेगळं आहे आणि करायलाही वेगळं मिळालं आहे. सो थोडंसं आम्ही घाबरलो होतो आधी की जमतंय कसं होतंय काय नाही, पण त्याचा रिझल्ट खूप छान आला. सो बरं वाटतंय.
प्रियांका?
अ, मी मगाशी जसं म्हटलं तसंच की अ, अर्थात आपण एक महिना म्हणजे आम्ही एक महिन्यापासून शूट करतोय आणि अ, एक महिन्यापासून जे करतोय ते कसं दिसणार आहे किंवा ते कसं प्रेझेंट होणार आहे ही धाकधूक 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 असते की आपण असे असे एक्सप्रेशन दिलेत किंवा हा असा असा सीन केलाय, ह्या नोटवर सीन केलाय, तो तो करेक्ट लागलाय का, त्याच्या पुढचे मागचे सीन्स करेक्ट जमतायत का, असं सगळंच होतं.
हम्म.
आणि अ, जेवढी धाकधूक होती तेवढीच आत्ता रिलॅक्स कसे आम्ही झालोय. आत्ता खरं तर आम्ही बोलण्यापेक्षा आम्हाला ॲक्च्युली प्रेक्षकांकडून खूप ऐकायचं आहे की त्यांना काय वाटलं
हम्म.
करेक्ट.
आमच्या कामाबद्दल किंवा ओव्हरऑल सिरियलबद्दल. आणि एक महत्त्वाचं मला सांगायला आवडेल म्हणजे की ह्या मालिकेत हिरो हिरोईन किंवा तिचा मित्र हे एवढंच नाही आहे. तुम्हाला पोस्टरवरती तसं दिसत असेलही पण ते तेवढंच नाही आहे.
किंवा फार तो सासू सून असंही नाहीये, फक्त एव्हरीथिंग is there.
हां हां आणि प्रत्येक कॅरेक्टर इतकं महत्त्वाचं आहे. म्हणजे जसं प्रियावरती म्हणाली तसंच की प्रत्येक कॅरेक्टरची एक वेगवेगळी सिरियल आहे सुरू साईड बाय साईड.
<laughs>
हां.
<laughs> खूप महत्त्वाचे आणि खूप इंटरेस्टिंग आहेत, खूप क्रिस्प आहेत, तुम्हाला कुठेच बोर होणार नाही असे कॅरेक्टर्स आहेत, असे सीन्स आहेत, तुम्ही नक्की बघा.
Yes.
क्या बात आहे. म्हणजे जसं मी बघितलं की फॅशन डिझायनर व्हायचं स्वप्न बघणारी अशी प्राजक्ता आहे आणि आईसोबत मुलगी बघायला निघालेला असा आशुतोष मला दिसतोय. दोघंही एक महिन्याचा तुम्ही आता शूट करताय, आजच पहिला एपिसोड झाला, किती एन्जॉय करताय हे सगळं करता?
ॲक्च्युली ना पहिल्यांदा आम्ही थोडंसं टेन्शनमध्ये होतो आणि सगळ्यांचं शूटिंग सोबत नव्हतं, असं वेगवेगळ्या वेळी होतं, सो तितकं अंदाज येत नव्हता. पण आता हळूहळू काही एपिसोड शूट झाले, त्याच्यानंतर मग तो कॅरेक्टरचा अंदाज आला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही ज्यांच्यावरती डोळे झाकून विश्वास टाकला होता ते म्हणजे आमचे दिग्दर्शक जालिंद्र कुंभार.
तर त्यांच्या जे काही त्यांचं सांगणं होतं ते आम्हाला पटायला लागलं की अरे हां, म्हणजे हे अशी स्टोरी आहे आणि असं वर्कआउट होतंय. त्यामुळे आता खूप मजा येते. म्हणजे आता आमचं फॅमिली एक तयार व्हायला लागली आहे इथे सगळे जे ॲक्टर्स आहोत आम्ही, त्यामुळे काम शूटिंग करायला यायलाही खूप छान वाटतं आणि एक ते वेगळा रोल आणि वेगळी स्टोरी, सो त्याची फार मजा येते आता.
प्रियांका किती एन्जॉय करते?
अ, आधी म्हणजे जसं आपण म्हटलं जसं की भीती वाटते, कारण एक नवीन रोल असल्यावरती अ, नवीन चॅलेंजेस असतात. आणि मला असं सांगावंसं वाटतं की याच्या आधी काम जरी केलं असलं ना तरी जालिंदर सरांकडे काम करण्याचं एक वेगळं टेन्शन असतं की त्यांना सगळ्या गोष्टी करेक्ट लागतात. म्हणजे त्या ते असं नाही करत अरे ठीक आहे यार जाने तो चलो ये हो गया, असं काही नसतं की नाही येते परत कर. हवं तर मला वाटतं आम्ही एक सीन होता तो आम्ही तीन दिवस करत होतो, एकदा मास्टर, एक माझा क्लोज, मग ह्याचा क्लोज, कारण वेळ घेऊन करत होतो की प्रत्येक गोष्ट ही अ, समोरच्याला आवडली पाहिजे, मुळात ती मला करताना मला पटली पाहिजे, ह्या नोटवरती आम्ही करत होतो. सो सुरुवातीला टेन्शन जरी असलं ना तरी आता एक त्या कम्फर्ट झोनमध्ये आम्ही शिरत चाललोय हळूहळू. सो आता मजा येते.
नाही, पण तुम्ही एक तुमच्या दोघांच्या माध्यमातून एक नवी जोडी आता प्रेक्षक अनुभवणार आहात. एक महिनाच आता प्रवास झाला, अजून तुम्हाला भरपूर मोठा पल्ला गाठायचा आहे. पण आता एकमेकांना कशी मदत करताय शूटिंगसाठी?
अ, मी असं म्हणेन की मला सगळ्यात जास्त मदत होते आशूची, कारण त्याच्या एक्सपिरियन्सची मला जास्त मदत होते. कारण अ, असं तो खूप वर्षांपासून काम करतोय, खूप वर्षांपासून हिरो म्हणून काम करतोय. अ, ते जे एक असतं त्याची खूप मला मदत मिळते. म्हणजे सीन करताना सुद्धा मला वाटतं की त्याचे एवढे रिटेक्स होत नसतील. मी प्रामाणिकपणे मान्य करते की सुरुवातीला माझे सुरुवातीला आत्ताही माझे खूप रिटेक्स होतात, कारण ती गोष्ट येत नाही आहे, येत नाही आहे असं होत. पण तो कुठेच थकत नाही किंवा त्याच्या चेहऱ्यावर कुठेच असं दिसत नाही की अरे यार हिच्यामुळे मला एवढं सगळं करावं लागतंय. तर तो असतो आणि तो तेवढाच सपोर्ट करत असतो पहिल्या टेकमध्ये सुद्धा आणि शेवटच्या ओके टेकमध्ये सुद्धा. सो मला असं वाटतं की एक तर ते, आणि मला कौतुक करावंसं वाटतं की अ, अ, ती सेटवरची आई आहे आमची, <laughs> कारण अ, त्याच्याकडे अ, खूप खाणं असतं. काय तुला बरं नाही वाटत आहे, हे घे, हे घे, ह्या गोळ्या घे, काय तुला भूक लागली आहे, हे घे, हे घे. सो तो केअरटेकर सुद्धा आहे आणि माझ्यासाठीच नाही तर अख्ख्या युनिटसाठी सुद्धा, म्हणजे आमचे कॉस्ट्युमवाले, मेकअपवाले सगळ्यांसाठीच तो खूप काळजी घेतो, सगळ्यांसाठीच खूप मनापासून करतो. सो मला खरं तर त्याची खूप मदत होती आहे. So thank you Ashutosh.
पहिलाच इंटरव्ह्यू खरं तर दोघांचा, पण खूप सारे गॉसिप आणि सिक्रेट रिव्हील होत आहे तिच्याकडनं.
हो ना.
आशुतोष,
नाही नाही ती खूप काही बोलली. म्हणजे आता असं एवढं सगळं काही नाही आहे, आहे ऑफकोर्स ठीक आहे थोडंफार, पण मला ॲक्च्युली नेहमी ती धाक
नाही उगाच आता उगाच कौतुक करू नकोस प्लीज, असं काही नाही, तू नाही केलंस तरी चालेल.
नाही नाही मला धाकधूक असते नेहमी की कोणालाही असते आणि कुठल्या ॲक्टरला की आपल्याबरोबर जे को ॲक्टर आहे तर ते कसं असेल आणि त्याच्याशी आपल्याला डील करता येईल की नाही, म्हणजे ॲक्टिंगच्या भाषेत सुद्धा आणि नॉर्मल ह्युमन बिंग सुद्धा. तर मी खूप ब्लेस्ड आहे की मला म्हणजे आजपर्यंत जे कोण को ॲक्टर्स ॲक्ट्रेसेस मिळाल्यात त्या सगळ्याच ब्रिलियंट होत्या आणि प्रियांका ही तशीच आहे आणि ती कुठेच असं फील येत नाही की तिची एकच सिरियल झाली याच्या आधी किंवा ती काही नवीन आहे, काही शोधतीये. ती रिटेक्स घेते त्यावेळी सुद्धा ती म्हणली तसं तिचं चुकतं म्हणून घेत नाही, तर ते अजून कसं छान करता येईल रादर ह्याच्यासाठी. बरं, तीही मला सजेशन्स देते, मी दिलेले सजेशन्स पण ती फॉलो करायचा प्रयत्न करते. सो आम्हाला ना काम करताना पहिल्या दिवसापासून असं काही वेगळं डेव्हलप करायला लागलं नाही केमिस्ट्री. सो तो एक तिचा गुण आहे आणि डेफिनेटली त्याचं मला खूपच अ, छान वाटतं आणि उपयोगही होतोय.
क्या बात आहे. मला खरंच खूप कमाल वाटते की मी पहिल्यांदाच तुमच्या दोघांचाच इंटरव्ह्यू घेतला आणि इतके छान पॉझिटिव्ह पॉईंट तुम्ही सांगताय. पण खरंच मला खूप मजा आली तुमच्या दोघांशी बोलून आणि खूप ऑल the best तुम्हाला मालिकेसाठी.
Thank you so much. Star प्रवाहावर नक्की बघा Saath De Tu Mala,
साडेसात वाजता सोमवार ते शनिवार.
सोमवार ते शनिवार.
Thank you so much. Thank you.